जामनेर शहरातील भाजी विक्रेते आता बऱ्यापैकी नगरपालिकेच्या व्यापारी संकुलाखालील मोकळ्या जागेत बसत आहेत. तरीसुद्धा काही भाजी विक्रेते गांधी चौकात आपला व्यवसाय थाटून दुकानदारांना अडथळा ठरतील किंवा पादचाऱ्यांना वाहतुकीला अडथळा ठरेल अशा पद्धतीने गाड्या लावत आहेत. 17 तारखेला गांधी चौकातील एका मसाला किराणा दुकानाच्या पुढे दोन भाजी विक्रेत्यांनी लावलेल्या गाड्या त्यांनी काढाव्या असे त्या किराणा दुकानदाराने सांगितले असता त्या भाजी विक्रेत्यांनीच त्याला मारहाण केली. ही घटना पोलिसांपर्यंत पोहोचली आणि पोलिसांनी दोघा भाजी विक्रेत्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला. तसे पाहिले तर ही फारच चुकीची घटना आहे. प्रशासनाने तुम्हाला नेमून दिलेल्या जागेवर तुम्ही व्यवसाय करायला काहीही हरकत नाही. मध्यंतरी जामनेर नगरपालिकेचे पथक भाजी विक्रेत्यांवर कारवाई करण्यासाठी गेलं असता एका महिलेने त्यांना सुरी मारून फेकल्याची घटना घडल्याचे सांगितले जाते. असे घडायला नको. प्रत्येकाला आपला पोट भरण्याचा अधिकार आहे, मात्र आपण पोट भरताना इतरांच्या पोटावर पाय ठेवून किंवा वाहतुकीला अडथळा ठरेल अशा रीतीने आपण आपला व्यवसाय करू नये, एवढेच त्यावेळी सांगावेसे वाटते. जामनेरला शिस्त हवी, जामनेरच्या रस्त्यांना मोकळा श्वास हवा. प्रत्येकाला आपल्या पोटापाण्याचा धंदा करण्याचा अधिकार आहे, मात्र कुणाच्या पोटावर पाय देऊन किंवा वाहतुकीला अडथळा करून हे होणे योग्य नाही.